इयत्ता 7वी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी, कार्यात्मक व्याकरण या घटकातील कालच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्यांचे प्रकार अर्थावरून, त्यानंतर क्रियापदाच्या रूपावरून आणि विधानावर आधारित वाक्याचे प्रकार आपण पाहिलेले आहेत. आज आपण त्यावर आधारित नमुना प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला पहा, वाक्यातील विधानावरून वाक्याचे किती प्रकार पडतात? 2, 3, 4, 5. तर विधानावर आधारित वाक्याचे एकूण 3 प्रकार आहेत, केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. पुढचा प्रश्न, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. दुसऱ्याविषयी कधीही वाईट विचार करू नये. होकारार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य. तर या वाक्यामध्ये नकार दर्शवलेला आहे म्हणून हे नकारार्थी वाक्य आहे. दिलेल्या वाक्याचा अर्थ न बदलता वाक्य होकारार्थी बनवा. माझे या जगात कोणी नाही. माझे या जगात कोणीतरी आहे. मी अनाथ आहे. मी अनाथ नाही. माझे या जगात कोण आहे? तर या ठिकाणी पहा, अर्थ न बदलता आपल्याला होकारार्थी वाक्य करायचं आहे. माझं या जगात कोणी नाही म्हणजेच मी अनाथ आहे. पर्याय क्रमांक 2. खालील वाक्याचा योग्य प्रकार पर्यायातून निवडा. आईवडिलांची सेवा करावी. आज्ञार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य, स्वार्थी वाक्य आणि संकेतार्थी वाक्य. तर या ठिकाणी पहा, आईवडिलांची सेवा करावी या वाक्यातून आपल्याला कर्तव्य लक्षात येतं, म्हणजे कर्तव्याचा बोध होतो. आणि विद्यार्थी वाक्यामध्ये हेतू, कर्तव्य, इच्छा, शक्यता आणि योग्यता दर्शवली जातात, म्हणून हे वाक्य विद्यार्थी आहे. पुढीलपैकी कोणते वाक्य केवल वाक्य नाही ते पर्यायातून अचूक निवडा. तो देवपूजा करतो. 5 जवान शहीद झाले. जेव्हा झाडे लावाल तेव्हा पाऊस पडेल. ती स्वाध्याय लिहिते. तर या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक 1, 2 आणि 4 हे केवल वाक्य आहेत, परंतु तिसरा पर्याय हे मिश्र वाक्याचं उदाहरण आहे म्हणून हा केवल वाक्य नाही. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी मिश्र वाक्य कोणते? 2 पर्याय अचूक. तो परीक्षेला बसला नाही. जेव्हा सातवीचा वर्ग सुधारेल तेव्हा संपूर्ण शाळा सुधारेल. आम्ही वर्ग स्वच्छता केली आणि वर्गात तक्ते लावले. तेथे झाडाखाली साप निघाला कारण तेथे खूप उंदीर होते. तर या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक 2 आणि 4 मध्ये मिश्र वाक्याचं हे उदाहरण आहे, कारण याच्यामध्ये जेव्हा आणि तेव्हाचा वापर झालेला आहे. इथं कारण म्हणजे एक प्रधान वाक्य आणि एक गौण वाक्य एकमेकांना जोडलेले आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 2 आणि 4 अचूक आहेत. खालीलपैकी चुकीचे विधान पर्यायातून निवडा. आज्ञार्थी वाक्यात फक्त आज्ञा केलेली असते. केवल वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय असते. संयुक्त वाक्यात आणि, व, परंतु इत्यादी शब्द असतात. ज्या वाक्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो त्याला उद्गारार्थी वाक्य म्हणतात. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2, 3 आणि 4 हे बरोबर आहेत. आणि आज्ञार्थी वाक्यामध्ये फक्त आज्ञा केलेली नसते, तर हेतू, आज्ञा, विनंती आणि उपदेश असतो, म्हणून हे चुकीचं पर्याय आहे. ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्याला डॅश म्हणतात. रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. विधानार्थी वाक्य, संकेतार्थी वाक्य, स्वार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य. तर ज्या वाक्यात प्रश्न विचारला असतो त्याला प्रश्नार्थी वाक्य म्हणतात.
नमन TV पाहतो, त्याची आई चिडते या वाक्याचे मिश्र वाक्य कसे होईल म्हणले तर या ठिकाणी पहा, मिश्र वाक्यामध्ये आपल्याला हे दोन्ही वाक्य एकमेकाला जोडावे लागतात प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने. तर याचं वाक्य कसं होईल सांगा. नमन TV पाहतो म्हणून त्याची आई चिडते. पर्याय क्रमांक 3 आहे पहा. कोणत्या प्रकारच्या वाक्यात एकच मुख्य क्रिया असते? केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य आणि वरील सर्व वाक्य. तर केवल वाक्यामध्ये उद्देश आणि विधेय असतो एकच, त्यामुळे त्याच्यामध्ये फक्त एकच क्रिया असते, म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे.